भारतातील सर्वात मोठे चहा उत्पादक राज्य कोणते? ऑप्शन्स आहेत केरळ, कर्नाटक, आसाम, तमिळनाडू. बरोबर उत्तर आहे आसाम. भारतातील सर्वात मोठा धान्य उत्पादक राज्य कोणता आहे? ऑप्शन्स आहेत महाराष्ट्र, पंजाब, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश. उत्तर आहे उत्तर प्रदेश. भारतातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता आहे? ऑप्शन्स आहेत जयपूर राजस्थान, नागपूर महाराष्ट्र, कच्छ गुजरात, बेल्लारी कर्नाटक. उत्तर आहे कच्छ गुजरात. भारतातील सगळ्यात मोठा वाळवंट कोणता आहे? ऑप्शन्स आहेत कच्छ, थार, कराकुम, गोबी. उत्तर आहे थार वाळवंट. भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? ऑप्शन्स आहेत यमुना, गंगा, गोदावरी, ब्रह्मपुत्रा. उत्तर आहे गंगा. भारतातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? ऑप्शन्स आहेत दिल्ली, कोलकाता, मुंबई, चेन्नई. उत्तर आहे मुंबई. भारतातील सर्वात मोठे कॉफी उत्पादक राज्य कोणते? ऑप्शन्स आहेत केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, आसाम. उत्तर आहे कर्नाटक. भारतातील सर्वात मोठे नारळ उत्पादक राज्य कोणते? ऑप्शन्स आहेत केरळ, तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश. बरोबर उत्तर आहे केरळ. भारतातील सर्वात मोठा मेट्रो नेटवर्क कोणता? ऑप्शन्स आहेत Mumbai metro, Delhi metro, Hyderabad metro, Bangalore metro. उत्तर आहे दिल्ली मेट्रो. भारतातील सर्वात मोठा IT hub कोणता? ऑप्शन्स आहेत पुणे, गुरुग्राम, बेंगलोर, हैदराबाद. याचं बरोबर उत्तर आहे बेंगलोर.